जागतिक महिला दिनानिमित्त जनहिताय फाउंडेशन च्या वतीने महिला गौरव गौरव व पुरस्कार वितरण सोहळा आज कराड येथील टाउन हॉल या ठिकाणी अ, अतिशय उत्साहात पार पडला. आता सध्या जे आपण परिस्थिती बघतोय समाजामध्ये, ज्या स्त्रियांवरती अन्याय अत्याचाराचे प्रकार वाढत निघालेले आहेत आणि स्त्रियांना जो आपण सन्मान देतो किंवा सन्मान करायला पाहिजे तो कुठेतरी कमी पडतोय की काय, अशी आत्ता परिस्थिती निर्माण झालेली असताना बापूसाहेब लांडगे यांच्यासारखी काही व्यक्ती समाजात काही संस्था आहेत, त्या संस्था महिलांचा सन्मान करत आहेत. कारण या ठिकाणी अगदी सफाई कामगारांपासून उच्चपदस्थ पोलीस अधिकारी असतील किंवा शासकीय प्रशासकीय अधिकारी असतील, त्यांच्या सर्वांचे यथोचित सन्मान केला गेलेला आहे, त्यांच्या कार्याचा गौरव केलेला आहे. हे आपल्या सामाजिक ज्याला सदृढता म्हणतो ती सुदृढता आणण्यासाठी बापूसाहेब लांडगे यांच्यासारखे जे जे लोक काम करतायत त्या सर्वांना या ठिकाणी आपण त्यांचं नेहमीच कौतुक केलं पाहिजे. आणि जनहिताय फाउंडेशन आणि त्यांचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांचे पुन्हा एकदा मी या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण स्त्रियांचा सन्मान झाला पाहिजे आणि विशेषतः या स्टेजवरती फक्त पुरस्कार देण्यासाठी सुद्धा स्त्रिया होत्या आणि पुरस्कार घेण्यासाठी सुद्धा स्त्रिया होत्या. हा एक फार मोठा विश्वासजनक आणि जो त्याला आत्मविश ज्याला हे म्हणतो आपण, एक चांगला गौरव पुरस्कार झालेला आहे. आजपर्यंत फार कमी असे पुरस्कार होतात, कारण स्त्रिया आणि पुरुष असं त्यांचा भेद पण करता उपयोगी नाही, कारण प्रत्येकाचं वेगळं वेगळं स्थान आहे. परंतु स्त्रियांचा सन्मान करण्यासाठी स्त्रिया एकत्रित येऊन हे पुरस्कार सोहळा झालेला आहे आणि त्यांच्या पाठीमागे, कारण त्यांनी स्टेजवरती सुद्धा सर्व मान्यवर आहेत, ते मान्यवर सर्व महिला होत्या आणि पुरस्कार फक्त महिलांचाच गौरव व महिला पुरस्कार वितरण होता, त्यामुळं त्या कार्यक्रमाला एक चांगलं स्वरूप आलेलं आहे.
फाउंडेशनच्या मागे.
त्याबद्दल त्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांना पुन्हा एकदा आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना इथून पुढच्या कार्यासाठी आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.